ओबीसींच्या आरक्षणाला कुठेतरी धक्का लागतोय असं नुसतं कोणी म्हणू द्या, अहो त्याच क्षणाला एक क्षत्रिय जमात म्हणून या ओबीसी आरक्षण वाचवण्याच्या लढ्यात उतरणारा पहिला समाज कोणता असतो तो तो म्हणजे धनगर समाज. मारायचं, प्रसंगी मरायचं सुद्धा, परंतु पाय रोवून लढायचं, रडायचं नाही आणि पळून जायचं सुद्धा नाही, केवळ त्वेषानं लढायचं एवढंच या धनगर समाजाला माहिती आहे. परंतु ज्यावेळी ओबीसी समाजाचं नेतृत्व करण्याची वेळ येते किंवा आरक्षणाचा लाभ घेण्याची वेळ येते त्यावेळी हा समाज सगळ्यात मागच्या रांगेमध्ये असतो. नेतृत्वाच्या संदर्भात ज्यावेळी एखादा धनगर युवक पुढे येण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस त्याला तो ओबीसी नाही तर धनगर असल्याची जाणीव करून दिल्या जाते. आणि या ओबीसी समाजाचं नेतृत्व पूर्वापार पारंपरिक पद्धतीनं माळी समाजाकडे कसं चालत आलंय आणि या नेतृत्वाला कसा न्याय छगन भुजबळांनी दिलाय एवढंच या धनगर समाजाला सांगितलं जातं. आणि आरक्षणाचा लाभ घ्यायची वेळ आली तरी सुद्धा हा धनगर समाज ओबीसी मध्ये सगळ्यात मागे राहतो, कारण या आरक्षणाचा सगळ्यात मोठा लाभ घेतला जातो तो वंजारी समाजाकडनं, माळी समाजाकडनं. आणि अगदी तीच दुर्गती, तीच दुर्दशा ही या बंजारा समाजाची सुद्धा झाली आहे. आणि या तीनशे साडेतीनशे जातीमध्ये जे समूह शिक्षणाच्या दृष्टिकोनातून मागे राहिलेत त्यांच्यासाठीच हा रोहिणी आयोग आणला होता केंद्र सरकारनं. आता तो सध्या या पंतप्रधानांच्या टेबलावर पडलाय असं म्हणतात, तो कधी लागू होईल सांगता येत नाही. या परंतु या ओबीसी आरक्षणाचा आणि या ओबीसी लढ्याचा जो काही विषय पुढे येतो, लढणाऱ्या जाती या मागे असतात पण खाणाऱ्या जाती मात्र पुढे असतात. मी असं का म्हणतोय, याला कारण आहेत. त्याची कारण म्हणजे एक लक्षात ठेवा, बघा, आठवून बघा, लक्षात आहे का तुमच्या की अंतरवाली सराटीमध्ये लक्ष्मण हाके उपोषणाला बसले होते आणि ते ओबीसीचा लढा लढत होते. त्या आरक्षणाच्या, त्या ओबीसी बचाव आरक्षणाचा जो लढा लढत होते त्यावेळी हे छगन भुजबळ तिथे जातात आणि शेरो शायरीमध्ये ओबीसीचा लढा कशा पद्धतीनं लढला जावा यासाठी ते अगदी या ओबीसी समाजाला मार्गदर्शन करतात. आणि त्यांच्याच हातानं या लक्ष्मण हाकेचं अंतरवाली सराटीमधलं उपोषण सोडल्या जातं. पण तिथेच आणखी हे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे दोघे बहीण भाऊ हे सुद्धा तिथे अगदी जातीनं हजर होतात.
मग आता अगदी त्याच धर्तीवर म्हणजे हे मुंडे बंधू असतील अथवा छगन भुजबळ असतील, हे लक्ष्मण हाकेचं उपोषण सोडवायला गेले, त्यांना फार तळतळ वाटली, कुठेतरी एक लक्ष्मण हाके नावाचा तरुण उपोषण करतोय, त्याला कुठेतरी पाठिंबा द्यावा, प्रोत्साहन द्यावं, त्याच्या जीविताला कुठं धोका उत्पन्न होऊ नये म्हणून हे तिथे जातात. पण आज दहा दिवस झाले हो, जालन्यामध्ये दीपक बोराडे नावाचा एक सामान्य युवक ज्यानं धनगर समाजाचे खऱ्या अर्थानं डोळे उघडले असतील आता, आणि ते डोळे उघडल्यामुळंच लाखोंचा धनगर समाज म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातला धनगर समाज या दीपक बोराडे नावाच्या तरुणानं एका धाग्यात बांधलाय. कारण लढायला, मरायला आणि मारायला धनगर पुढे असतो, पण आरक्षणाचा लाभ घ्यायला आणि नेतृत्वाच्या बाबतीत पाठीमागे जातो. हीच गोष्ट कुठेतरी म्हणजे धनगर समाजाच्या वाट्याला आली आतापर्यंत आणि त्याला त्याच्या अस्तित्वाचा, पण ज्यावेळी त्याचं आरक्षण आहे एस टी मधनं न्याय्य मागणी आहे, पण त्यावेळी मात्र या सगळ्या ओबीसी जमाती जाती सगळ्या ज्या साडेतीनशे अभिमान बाळगतात त्या जाती कुठेच पुढे येऊन असं त्या एस टी मध्ये समावेश करण्यासाठी धनगर समाजाची ती न्याय्य मागणी असं म्हणत पुढे येत नाही किंवा त्यांच्या खांद्याला खांदा देऊन लढण्यासाठी मैदानात उतरत नाही. म्हणजे धनगर समाजाच्या अस्मितेचा, धनगर समाजाच्या अस्तित्वाचा, भावनेचा प्रश्न ज्यावेळी येतो त्यावेळेस माळी समाजाच्या दृष्टिकोनातून तो धनगर ठरतो, वंजारी समाजाच्या दृष्टिकोनातून सुद्धा तो धनगर ठरतो. हीच गोष्ट या दीपक बोराडेंनी दाखवून दिली आहे. आणि म्हणून धनगर समाजाला आता हे कळून चुकलंय की आपला लढा जो आहे तो आपल्यालाच लढावा लागेल. शिक्षणाच्या संदर्भामध्ये आपण मागास आहोत, पण आपल्याला कुणाला तरी शिव्या देऊन किंवा कोणाला तरी कोणाच्या तरी विरोधात जाऊन कोणाच्या ताटात हिसकून घेतल्यानं आपलं भलं होणार नाही. दुसऱ्या जातीला शिव्या देऊन, दुसऱ्या धर्माला शिव्या देऊन आपण आपल्या धनगराचं कल्याण करणार नाही, हे दीपक बोराडेंनी दाखवून दिलंय. आणि त्यामुळेच ही गोष्ट धनगर समाजाला सुद्धा पटली आहे. कारण हे लक्ष्मण हाके असतील अथवा हे पडळकर असतील, हे ओबीसींचे नेते म्हणून जरी मैदानात उतरत असले तरी ज्यावेळेस धनगर समाज कुठेतरी भावनिक पातळीवर एक होतो त्यावेळेस ज्यावेळेस यांचा अस्तित्वाचा लढा असतो त्यावेळेस हा नेतृत्व, हे ओबीसी नेते त्यांच्या पाठीमागे उभे राहत नाहीत. आणि हीच गोष्ट या बंजारा समाजाची सुद्धा झाली आहे.
कारण त्यांच्या ताटातलं काढून घेण्यात आलं त्यांचं अज्ञान. परंतु यापुढे तरी आता आम्ही जागे झालो आहेत म्हणून त्यांनी सुद्धा अगदी विराट शक्ती प्रदर्शन घडवलंय. आता रोहिणी आयोगाशिवाय पर्याय नाहीये, कारण या ओबीसी असोत या ज्या जाती वेगवेगळ्या आहेत खूप मोठ्या, त्यातला लाभ फक्त चार जणांची मक्तेदारी नाहीये, सगळ्या जातीला न्याय्य मिळावं त्यासाठीच हा रोहिणी आयोग आला होता. पण आता तो जर आल्यानंतरच खऱ्या अर्थानं या ओबीसीतल्या इतर जातींना या आरक्षणाचा आणि नेतृत्वाचा कदाचित लाभ होऊ शकतो. पण आता जसं आंतरवाली सराटीमध्ये हे भाऊ बहीण गेले, त्यांनी लक्ष्मण हाकेंचं म्हणजे जेवढी काळजीने विचारपूस केली किंवा त्यांनी या छगन भुजबळांनी जसं आंतरवाली सराटीकडे त्यांचे पाय वळले, तसे आता या ओबीसी नेत्यांचे म्हणजे जे खऱ्या अर्थानं लढा लढतायत त्यांच्याकडं, त्या दीपक बोराडेकडे, त्या उपोषणाकडे त्यांच्या जीवाची काळजी म्हणून या ओबीसी नेत्यांचे पावलं त्यांच्याकडे वळतील का? का दीपक बोराडे यांना सरकारने जसं दुर्लक्ष केलंय अगदी तसंच हे ओबीसी नेते सुद्धा या या दीपक बोराडे नावाच्या तरुणाकडे दुर्लक्ष करतील. या माळी समाजानं जसं धनगर समाजानं शक्ती प्रदर्शन केलं, बंजारा समाजानं दर शक्ती प्रदर्शन केलं, तसंच शक्ती प्रदर्शन आता बीडमध्ये होऊ घातलंय, ते माळी समाजानं माळी समाज करतोय. आणि त्यावेळी हे सुभाष राऊत काय म्हणाले, हे धनगर समाजानं जरा कान उघडे ठेवून ऐकावं. हे लक्ष्मण हाकेला आमंत्रण दिलं, त्याला चिठ्ठी दिली, पण त्यांना आले नाही, आम्ही बॅनरवर फोटो ठेवले नाही याचं स्पष्टीकरण होतं. बॅनरवर लक्ष्मण हाकेंचे फोटो छापले असते तर लक्ष्मण हाके न येण्या इतपत ओबीसीचा लढा कमकुवत करण्या इतपत निर्बुद्ध नाहीत, ते प्राध्यापक आहेत. आणि परंतु यांना लक्ष्मण हाकेला तिथं येऊच द्यायचं नव्हतं. परंतु ज्यावेळेस लक्ष्मण हाके का नाराज आहेत हा प्रश्न या राऊतांना विचारला, त्यावेळी त्यांनी दिलेलं उत्तर धनगर समाजाने कान उघडे ठेवून ऐकावं. ते म्हणाले, दीपक बोराडेंचा लाखोचा मोर्चा निघाला तेव्हापासनं हे हाके अस्वस्थ आहेत. ते माळी समाजाचा किंवा ओबीसीचा इथं बीडला मेळावा होतोय म्हणून नाही, त्यांना असं वाटतंय की धनगर समाजामध्ये आपली प्रतिष्ठा कमी होते, आपलं धनगर समाजातलं वजन कमी होतंय म्हणून ते दुःखी आहेत. ओबीसीच्या लढ्यासाठी त्यांचा आत्मा तळतळतोय असं नाही, तर त्यांच्या हातून नेतृत्व सुटतंय म्हणून त्यांचा आत्मा तडफडतोय असं या सुभाष राऊतांना म्हणायचं होतं. म्हणजे एकंदरीतरित्या धनगर समाज केवळ लढायला मारायला, मरायला, पायरून लढायला एक क्षत्रिय जमात म्हणून अगदी त्वेषानं ओबीसी आरक्षणाचा लढा लढण्यासाठी धनगर समाज, परंतु नेतृत्वामध्ये नेतृत्वाची वेळ आली की तो मागे आणि आरक्षणाचा म्हणजे फायदा उचलायची वेळ आली तरी मागे. हीच गत आता हीच अवस्था कुठेतरी धनगर समाजाच्या लक्षात आली आहे का? आणि त्यामुळंच दीपक बोराडे नावाच्या तरुणाच्या मागे अख्खा धनगर समाज एकवटलाय का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.